एका मुलीवर अत्याचार झाला, तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मात्र तिच्या वडिलांनीच थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच लक्ष्य केलं. पण काही दिवसातच तिचे वडील झुकून माफी मागतात का? दबाव, भीती की न्यायाची एक शेवटची आशा? कारण आपण रोजच ऐकत असतो की आज हिच्यावर अत्याचार झाला, तिच्यावर अत्याचार झाला. पण आज आपण पाहणार आहोत दुर्गापूर गँगरेप प्रकरणातील एक अशी बाजू जी कितीतरी प्रश्न निर्माण करते सरकार, समाज आणि आपल्या व्यवस्थेवर. तर मंडळी नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पश्चिम बंगालमधील दुर्गापूरमध्ये काही दिवसांपूर्वीच एक धक्कादायक घटना घडली आणि ती म्हणजे एका MBBSच्या विद्यार्थिनीवर तिच्या मेडिकल कॉलेजजवळ रात्री उशिरा काही नराधमांनी सामूहिक बलात्कार केला. या घटनेने केवळ स्थानिक पातळीवरच नाही तर राज्यभर संतापाची लाट उसळली. मात्र पोलिसांनी गुन्हाही दाखल केला, काही आरोपींना अटकही झाली. पण कुटुंबाला वाटलं की न्याय मिळण्याचा मार्ग खडतर आहे. विशेषतः राजकीय हस्तक्षेप आणि पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर कुटुंबाने सुरुवातीपासूनच प्रश्नचिन्ह उपस्थित केलता. कारण या घटनेनंतर पीडितेचे वडील संतप्त होते. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री Mamata Banerjee आणि संपूर्ण राज्य सरकारवर जोरदार टीका केली की मुलीवर अत्याचार झाला पण सरकार गप्प का, असा थेट सवाल त्यांनी केला होता. त्यांची ही भूमिका त्यांच्या दुःखातून आणि असहाय्यतेतून उमटली होती. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्यांना कोणताही राजकीय स्टंट नकोय, तर फक्त मुलीला न्याय मिळावा एवढंच. खरं तर सामूहिक बलात्कार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Mamata Banerjee यांनी मुलींनी रात्री बाहेर जाऊ नये असं म्हटलं होतं. यामुळे संतप्त झालेल्या पीडितेच्या वडिलांनी टिप्पणी केली होती. असं वाटतं की औरंगजेब बंगालवर राज्य करतोय. ती Mamata Banerjee एक महिला असूनही अशा बेजबाबदार गोष्टी कशा बोलू शकते, असं वक्तव्य त्या मुलीच्या वडिलांनी केलं होतं. दरम्यान दुर्गापूर पोलीस पीडितेकडून आरोपीची ओळख पटवण्यासाठी चाचणी ओळख परेड घेण्याची तयारी करतायत. पोलीस न्यायालयाची परवानगीही घेणार आहेत आणि परवानगी मिळाल्यास पीडितेला आरोपींसमोर आणलं जाणार आहे आणि त्यांना प्रत्यक्ष ओळख पटवण्यात येणार आहे. मात्र काही दिवसानंतर या प्रकरणाला एक नाट्यमय वळण मिळालं. तेच वडील जे काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांवर टीका करत होते, त्यांनी एका जाहीर व्हिडिओमध्ये Mamata Banerjee यांची माफी मागितली. त्यांनी ममतांना मा समान संबोधून आपल्या शब्दांनी जर दुखापत झाली असेल तर कोटी कोटी क्षमा अशी विनंती केली आहे. त्यांनी नम्रतेनं म्हटलंय की तुम्ही राज्याची आई आहात, माझ्या मुलीच्या वेदनेला समजून घ्या आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. मात्र हा बदल खूप जणांना धक्का देणारा होता.
या घटनाक्रमावरून विविध पातळ्यांवर प्रतिक्रियाही उमटल्या. काहींनी हे वडिलांचं पाऊल सरकारच्या दबावामुळे घेतलेलं असल्याचं म्हटलंय, तर काहींनी यात त्यांच्या असहाय्यतेची झलक पाहिली असून विरोधकांनी यावरून ममता सरकारवर टीका केली आहे की एका पीडितेच्या वडिलांना न्याय मिळवण्यासाठी माफी मागावी लागते, हे सरकारचं अपयश आहे. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी सांगितलंय की वडिलांनी संयमानं आणि नम्रतेनं केलेली विनंती त्यांच्या माणुसकीवर आधारित आहे आणि सोशल मीडियावर या घटनेची प्रचंड प्रमाणात चर्चा सुरू आहे. कारण मंडळी, एका वडिलांनी आपल्या मुलीच्या न्यायासाठी झुंज दिली आहे. शेवटी स्वतःच्या स्वाभिमानालाही मागे टाकून मुख्यमंत्री Mamata Banerjee यांच्या जवळ माफी मागितली आहे, फक्त न्यायासाठी. पण प्रश्न आहे की अशा माफीशिवाय या देशात न्याय मिळतो का, की न्यायाच्या शोधात आई वडिलांना राजकारणासमोर हात टेकावे लागतात? हा फक्त एक गुन्हा नाहीये, तर ही आहे आपल्या समाजाची परीक्षा आणि ती आपण कशी देतो हेच ठरवेल उद्याचं न्यायव्यवस्थेचं भविष्य.